दमदार अभिनयशैलीमुळे सिनेविश्वात हक्काचं स्थान निर्माण करणारा अभिनेता Vicky Kaushal याच्या छावा या बहुप्रतीक्षित चित्रपटाचा ट्रेलर बुधवारी दिनांक 22 जानेवारी रोजी प्रदर्शित झाला. या चित्रपटाच्या निमित्तानं हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पराक्रमाची आणि बलिदानाची शौर्यगाथा मोठ्या पडद्यावर भव्य स्वरूपात मांडली जाणार आहे. Vicky Kaushal अभिनीत छावा हा बॉक्स ऑफिसवर तुफान धुव्वा उडवणार अशा चर्चाही रंगल्या आहेत. त्यामुळं हा चित्रपट विकी कौशलनं आजवर दिलेल्या सगळ्या हिट चित्रपटांना मागे टाकणार अशी चर्चा रंगली आहे. मात्र आपल्या अभिनयाच्या बळावर प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणाऱ्या, बिग स्क्रीन गाजवणाऱ्या विकी कौशलचं आयुष्य हे सुरुवातीपासूनच ग्लॅमरने व्यापलेलं नव्हतं. काय आहे त्याच्या संघर्षाची गोष्ट, जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. 16 मे 1988 रोजी मुंबईतील एका चाळीत राहणाऱ्या मध्यमवर्गीय पंजाबी कुटुंबात विकीचा जन्म झाला. आई वडील, लहान भाऊ आणि विकी असं चौकोनी कुटुंब. वडील श्याम कौशल हे Bollywood मध्ये ॲक्शन डिरेक्टर, तर आई वीणा कौशल या गृहिणी. सर्वसामान्य मुलाप्रमाणे त्याचं सगळं बालपण चाळीतच गेलं. विकीने एका मुलाखतीत सांगितलं होतं की मी शालेय जीवनापासून चांगला अभिनय आणि डान्स करत असलो तरी मी अभिनेता बनण्याचं स्वप्न कधीच पाहिलं नव्हतं. माझे वडील शूटवर जायचे, त्यावेळी तुम्ही मला पण घेऊन जा, मला तुमच्या चित्रपटातील हिरोला भेटायचे आहे असे मी त्यांना वारंवार सांगायचो. माझ्या घरात फिल्मी वातावरण कधीच नव्हतं आणि चित्रपटांविषयी घरात कधीही चर्चा होत नसे. माझे वडील इंडस्ट्रीतले असले तरी माझे बालपण हे सर्वसामान्य मुलाप्रमाणेच गेले. मध्यमवर्गीय कुटुंबातील आई वडिलांच्या आपल्या मुलाकडून जशा अपेक्षा असतात की शिक्षण पूर्ण करावं, चांगल्या पगाराची नोकरी करावी, तशाच अपेक्षा विकीच्या आई वडिलांच्याही होत्या. त्याप्रमाणे विकीनं 2009 साली मुंबईतील राजीव गांधी इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमधून इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन या विषयात इंजिनिअरिंगचे शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर त्यानं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्याने एका ठिकाणी नोकरीही केली. IT कंपनीच्या इंडस्ट्रियल व्हिजिट दरम्यान विकीला जाणवू लागलं की 9 ते 5 नोकरी हे त्याचं स्वप्न कधीच नव्हतं. त्याच्यातील कलाकार त्याला स्वस्थ बसू देत नव्हता. त्यानंतर त्यानं नोकरी सोडली आणि वडिलांसोबत चित्रपटांच्या सेट्सवर जाण्यास सुरुवात केली. पण त्याचा हा प्रवास इतका सहज साध्य होणारा नव्हता. मुंबई शहरात लहानाचा मोठा झालेल्या विकी कौशलला लहानपणापासून चित्रपट पाहण्याची आणि अभिनयाची आवड होती. किशोर नमित कपूर यांच्या अभिनय वर्गात प्रवेश घेऊन त्याने अभिनयाचे धडे घेतले. त्यानंतर तो मानव कौलच्या अरण्य ग्रुप आणि नसीरुद्दीन शाह यांच्या मोटली प्रोडक्शन थिएटरमध्ये सहभागी झाला. थिएटर करत असताना 2 वर्ष त्याने अनेक ऑडिशन्स दिल्या, परंतु त्याला कोणतीही चांगली संधी मिळाली नाही. यानंतर विकीने गँग्स ऑफ वासेपूरमध्ये अनुराग कश्यप याचा सहाय्यक दिग्दर्शक म्हणूनही काम केलं आणि त्यानंतर त्याने सिनेसृष्टीत पहिलं पाऊल टाकलं. तिथून त्याच्या करिअरची खरी सुरुवात झाली.
त्यानंतर त्यानं अनुराग कश्यप याच्या लव शवते चिकन खुराना, बॉम्बे वेल्वेट, गीक आउट या चित्रपटांमध्ये लहान लहान भूमिका केल्या. यानंतर 2015 मध्ये आलेल्या मसान चित्रपटात विकीनं मुख्य भूमिका साकारली होती. या चित्रपटाची आणि त्याच्या अभिनयाची प्रचंड चर्चा झाली. रमण राघव, मनमर्जिया, संजू, राझी या सगळ्याच भूमिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरल्या. आयुष्यात एखादं अनपेक्षित वळण येतं आणि आयुष्याला कलाटणी मिळते, असंच काहीसं विकीसोबत झालं. साल 2019 मध्ये प्रदर्शित झालेला आदित्य धर दिग्दर्शित उरी the surgical strike हा चित्रपट विकी कौशलसाठी लाईफ चेंजिंग ठरला. या चित्रपटानं विकीला सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पहिला राष्ट्रीय पुरस्कार मिळवून दिला. या चित्रपटानंतर त्यानं मागे वळून पाहिलं नाही. उधम सिंह, सॅम बहादूर, जरा बचके जरा हटके, भूत आणि आता छावा अशा एकापेक्षा एक सिनेमात त्याची वर्णी लागली. विकी ज्या चित्रपटात असेल तो पिक्चर हिट असं समीकरणच झालंय. छावानंतर विकीचा नवा चित्रपट महाअवतार प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. अमर कौशिक दिग्दर्शित महाअवतार या चित्रपटात विकीनं चिरंजीवी परशुराम भगवान यांची भूमिका साकारली आहे. या चित्रपटाचे पहिले पोस्टर प्रदर्शित करण्यात आलं आहे. पौराणिक कथेवर आधारित या चित्रपटाची मांडणी असणार आहे असं बोललं जात आहे. परंतु आताच्या घडीला प्रेक्षकांची शिगेला पोहोचलेली उत्सुकता पाहता छावा हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर काय जादू करणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागलं आहे. या सगळ्याविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.